नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नरसोबावाडी येथील संततधार सोहळा म्हणजे काय, नरसिंहवाडीचा संततधार विधी म्हणजे काय, असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो. कारण फक्त नरसोबाच्या वाडीलाच हा विधी संपन्न होतो. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे हा संततधार विधी चैत्र शुद्ध पंचमी ते द्वादशी असे 8 दिवस असतो. या वेळेच्या यात्रेदरम्यान संततधार संपन्न होणार आहे. वैशाख वनव्याचा दाह श्री दत्त महाराजांच्या सुकुमार पावलांना होऊ नये म्हणून त्यांच्या मनोहर पादुकांवर प्रथम दत्त देवस्थानतर्फे सलग आठवडाभर दिवसरात्र जलाभिषेक होत असतो. त्यावेळी नरसिंहवाडीचे पुजारी 3 पाळ्यात 8 तास पवमान सूक्त, रुद्रावर्तने, पुरुषसूक्त, श्री गुरुचरित्र पठण करीत असतात. एरवी शेजारतीनंतर देवाच्या कट्ट्यावर जायला परवानगी नसते, पण संततधार सोहळा चालू असताना मध्यरात्री भक्त मागील बाजूस अभिषेक चालू असलेल्या पादुकांचे दर्शन घेऊ शकतात. त्यावेळी पुजारी भक्तांना पादुकावरील पवित्र तीर्थ देतात. देवस्थानच्या संततधारेनंतर ज्या यजमानांना वैयक्तिक संततधार करायचे असेल ते देवस्थानच्या परवानगीने करू शकतात. पूर्वी बरेच यजमान संततधार करीत होते, पण वेळेच्या अभावामुळे आणि महग्रतेमुळे आता एखाद्यानेच होतात. देवाच्या कट्ट्यावर मागील बाजूच्या ओवरीत एका मोठ्या परातीत अभिषेकासाठीच्या दत्तपादुका ठेवल्या जातात. एका मोठ्या अडणीवर अभिषेक पात्र ठेवले जाते. अत्यंत कडक सोहळ्यात 8 दिवस संततधार चालू असते. 10 ब्राह्मण सोहळ्याने नदीचे पाणी आणून हंडे भरत असतात. 2 ब्राह्मण समोरासमोर बसून सतत वेदपठण करीत असतात. पादुकांवरील जलाभिषेकाचे तीर्थ फार पवित्र असते आणि खरोखरच अकाल मृत्यू हरणम व सर्व व्याधी नाश करणारे असते अशी भाविकांची श्रद्धा आहे. ओवरी नारळाच्या झावळ्यांनी आणि विविध फुलांनी सजवलेली असते. श्री नरसिंह सरस्वती दत्त महाराजांची सुरेख तसबीर ठेवलेली असते. 7ही दिवस श्री गुरुचरित्र सप्ताह सुरू असतो. ब्राह्मणांना अल्पोहार भोजन सर्व दिले जाते. समाप्तीला 10 ते 15 ब्राह्मण सामुदायिक पवमान सूक्त म्हणतात, तेव्हा अंगावर रोमांच येतात आणि डोळे प्रेमाश्रूंनी भरून येतात. मग सेवेकरी ब्राह्मणांना वस्त्र दक्षिणा देऊन सन्मान केला जातो. मिष्टान्न भोजन देऊन समारोप होतो. मित्रमैत्रिणींनो, मध्यरात्रीच्या शांततेत मंद वाहणाऱ्या सरितेच्या ध्वनीने आणि ब्राह्मणांच्या धीरगंभीर वेदपठणाने ब्रह्मानंद होतो. या सर्व सोहळ्याचा आपण वर्षातनं या वेळेस जरूर लाभ घ्यावा. संततधार विधी चैत्र शुद्ध पंचमी ते द्वादशी असे 8 दिवस असतो. श्री गुरुदेव दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.